विविध रंगांनी उधळण करून विद्यार्थ्यांनी काढल्या एकापेक्षा एक चित्रे. श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन आणि पद्मशाली सखी संगमतर्फे आयोजित केलेल्या चित्रकला स्पर्धेचे पारितोषिक वितरण संपन्न. सोलापूर श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन आणि पद्मशाली सखी संगमच्या वतीने रंगपंचमीचे औचित्य साधून पाचवी ते दहावी विद्यार्थ्यांसाठी यंदा रस्त्यावर नव्हे तर कागदांवर किंवा कपड्यांवर रंगांची उधळण करूयात अशी अनोख्या चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले होते. सदरच्या स्पर्धेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत जवळपास दोनशे पन्नासपेक्षाही जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांना पाच विषय देण्यात आले होते. वेगवेगळे विषय घेऊन विद्यार्थ्यांनी काढल्या एकापेक्षा एक सुबक चित्रे. याचे परीक्षण स्मिता हरिप्रसाद बंडी यांनी केल्या. विद्यानिकेतन प्रशालेतील दहावीचा विद्यार्थी दीपक अनिल चड्डे याने प्रथम क्रमांक मिळवला. प्रिसिजन इंग्लिश मीडियम स्कूलमधील सातवीचा विद्यार्थी तेजस चक्रधार अन्नलदास याने द्वितीय क्रमांक पटकावला, तर तृतीय क्रमांक डी आर इंग्लिश मीडियमच्या सातवीमधील विद्यार्थी चिन्मय हिराचंद बोडा याने जिंकला. उत्तेजनार्थ बक्षिसे उमाबाई श्राविका विद्यालयातील सातवीच्या विद्यार्थिनींनी आरुषी महेश कोळी हिने उत्तेजनार्थ पुरस्कार मिळविले. वीर तपस्वी इंग्लिश स्कूलच्या नववीच्या अंशुमन श्रीनिवास संघा या विद्यार्थ्याने उत्तेजनार्थ बक्षीस पटकावला. भूमा पुल्ली कन्या प्रशालेतील नववीमधील गौरी औदुंबर जक्कन या विद्यार्थिनीने उत्तेजनार्थ पुरस्कार मिळविली. या स्पर्धेचे प्रायोजक असलेले अंबादास पेंटप्पा कट्टा, दामोदर दिगंबर पासकंटी यांच्या वतीने बक्षिसे देण्यात आले आणि विजेत्या व सहभाग घेतलेल्या स्पर्धकांना सरगम tea and cold drinks चाय पे चर्चा यांच्याकडून प्रमाणपत्र देण्यात आले होते. या विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र मिळालं नाही अशा विद्यार्थ्यांनी नऊ शून्य दोन एक पाच पाच एक चार तीन एक या भ्रमणध्वनीवर संपर्क साधावेत. यावेळी स्पर्धेचे पारितोषिके दामोदर पासकंटी व सखी संघमच्या अध्यक्ष ममता मुदगुंडी यांच्या हस्ते देण्यात आले. सोबत फाउंडेशनचे उपाध्यक्ष श्रीनिवास कामूर्ती, किशोर व्यंकटगिरी, श्रीनिवास पोटाबत्ती, वैकुंठम जडल, बालाजी कुंटला यांच्यासह आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन सखी संगमच्या समन्वयिका कला चन्नापट्टण मॅडम यांनी केले. फोटो ओळ श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन व पद्मशाली सखी संगमतर्फे आयोजित केलेले चित्रकला स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी विजेता विद्यार्थींसोबत दामोदर पासकंटी, फाउंडेशनचे उपाध्यक्ष श्रीनिवास कामूर्ती, किशोर व्यंकटगिरी, श्रीनिवास पोटाबत्ती, वैकुंठम जडल आणि सखी संगमच्या अध्यक्षा ममता मुदगुंडी, समन्वयिका कला चन्नापट्टणम आदी उपस्थित होते.
आकांक्षा सामाजिक कार्यसंस्था संचलित B N Birajdar English Medium School, Kumbhari. Why this school? Because give your children a quality education. Our features and facilities: school bus facility, activity and student centered education, well qualified teaching staff, different kinds of competitive exams for first and to eighth standard class, weekly test, purified drinking water, monthly parents teachers meeting, one hundred percent results in S S C exam since six years. We give individual attention towards each and every student. Different types of sports facilities, separate washroom for boys as well as girls. Holistic education for your children future. Only in B N Birajdar English Medium School, Kumbhari. Admissions are open. Address: near Ashwini Hospital, Sakhar Karkhana Road, opposite Gauri Shankar Dhaba, Kumbhari, Solapur. Contact double nine six zero nine six one zero four two and seven triple nine two eight two eight two eight.